नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक पाच व्यावहारिक गणित उपघटक चोवीस शेकडेवारी स्वाध्याय चोवीस पॉईंट एक. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणते विधान अचूक आहे? मित्रांनो, चूक म्हणजे चूक आणि अचूक म्हणजे बरोबर. आता एकूण चार पर्याय आहेत, त्यातला कोणता पर्याय बरोबर आहे ते आपल्याला शोधायचं आहे. आता आपण पर्याय क्रमांक एकचा विचार करूयात. पंचवीस टक्के बरोबर पंचवीस छेद एक हजार. मित्रांनो, पंचवीस टक्के बरोबर पंचवीस छेद एक हजार येणार नाही, तर पंचवीस छेद शंभर म्हणजे पंचवीस टक्के. या ठिकाणी बघा शून्य दशांश चिन्ह दोन पाच म्हणजे पंचवीस टक्के, कारण की पंचवीस आहेत म्हणजे दोन संख्येनंतर दशांश चिन्ह येणार, कारण की खाली जर छेद शंभर असेल तरच आपण दोन संख्येनंतर दशांश चिन्ह देऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी बघा दोन संख्येनंतर दशांश चिन्ह आणि या ठिकाणी शून्य, मग पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर म्हणजे पर्याय क्रमांक एक मित्रांनो या ठिकाणी चुकीचा दिलेला आहे. छेद जो एक हजार आहे तो शंभर पाहिजे. त्यानंतर पर्याय क्रमांक दोन, वीसचा शेकडा पाच म्हणजे थोडक्यात वीसचे पाच टक्के. बघा आता वीसचे पाच टक्के, शेकडा म्हणजे टक्के, टक्केवारी किंवा पर्सेंटेज आपण म्हणतो. मग आता या ठिकाणी वीसचे पाच टक्के म्हणजे काय, तर वीस गुणिले पाच आणि छेद शंभर बरोबर वीसा पंचे शंभर आणि छेद शंभर. अंश आणि छेद जर सारखा असेल तर उत्तर एक येतं. आपल्याला या ठिकाणी वीसचा शेकडा पाच दिलाय बरोबर, या ठिकाणी चार म्हटलंय तर चार चुकीचं आहे मित्रांनो, उत्तर एक येईल. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन, पन्नासचा शेकडा पन्नास बरोबर दोन पॉईंट पाच नाही मित्रांनो, पन्नासचा पन्नासचे पन्नास टक्के समजा पन्नासचे पन्नास टक्के या ठिकाणी पन्नासचे पन्नास टक्के म्हणजे पन्नास गुणिले पन्नास आणि भागिले शंभर. मग आता पन्नास गुणिले पन्नास जर केलं तर या ठिकाणी किती येणार, पन्नास शून्य या ठिकाणी शून्य दोन हजार पाचशे येणार. त्यानंतर छेदस्थानी शंभर, अंश आणि छेद काटाकाटी होते, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, मग या ठिकाणी किती राहणार पंचवीस. पन्नासचे पन्नास टक्के म्हणजे या ठिकाणी मित्रांनो पंचवीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन सुद्धा या ठिकाणी काय आहे, चुकीचा आहे. पर्याय क्रमांक एक चुकीचा, दोन चुकीचा आणि तीन चुकीचा. मग तीनही पर्याय जर चुकीचे असतील तर या ठिकाणी चौथा पर्याय काय असणार आहे, बरोबर असणार आहे. शून्य पॉईंट अडुसष्ट बरोबर अडुसष्ट टक्के. मित्रांनो हा पर्याय बरोबर आहे, कारण की अडुसष्ट छेद शंभर म्हणजेच अडुसष्ट टक्के किंवा शून्य पॉईंट अडुसष्ट म्हणजे अडुसष्ट टक्के होतात, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. मित्रांनो पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर दोन, पुढे दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. मित्रांनो रेखांकित भागाची आपल्याला शेकडेवारी काढायची आहे. आकृतीचा जर विचार केला तर एकूण आपल्याला किती चौकोन दिसतात, तर एक दोन तीन चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा आणि चार चौक सोळा. मित्रांनो एकूण आहेत सोळा चौकोन, बरोबर. त्यातले किती रंगवलेले आहेत, आता या ठिकाणी जर विचार केला तर हा पहिला एक चौकोन पूर्ण रंगवलेला आहे. त्यानंतर आता हा अर्धा आहे आणि हा अर्धा, मग हे दोन अर्धे एकत्र केले म्हणजे किती होणार, एक होणार, एक आणि एक दोन. पुन्हा हा अर्धा आणि हा अर्धा म्हणजे एक झाला, एक दोन तीन, आणि त्यानंतर हा अर्धा आणि हा अर्धा म्हणजे चार. मित्रांनो पूर्ण आकृतीचे मिळून चार भाग रंगवलेले आहेत, एकूण आहेत सोळा, त्यातले चार भाग रंगवलेले आहेत, म्हणजे काय, चार एक चार आणि चार चौक सोळा. आता एक छेद चार झालं. आपल्याला या ठिकाणी शेकडेवारी काढायची आहे. मित्रांनो शेकडेवारी जर काढायची असेल तर छेद किती असावा लागतो, छेद शंभर असावा लागतो. मग आता आपण चारला कोणत्या संख्येने गुणू म्हणजे या ठिकाणी छेद शंभर होईल. तर मित्रांनो चारला जर आपण पंचवीसने गुणलं तर या ठिकाणी आपण छेद शंभर करू शकतो. चारला आपण शंभरने गुणणार म्हणून एकला सु चारला आपण पंचवीसने गुणणार म्हणून आपण एकला सुद्धा पंचवीसने गुणणार, छेदाला पंचवीसने गुणलं म्हणून अंशाला सुद्धा पंचवीसने गुणणार. मग आता पंचवीस चौक शंभर म्हणजे छेद झाला आपला शंभर आणि अंश झाला पंचवीस, म्हणजे या ठिकाणी काय होणार, पंचवीस छेद शंभर म्हणजे काय, शून्य पॉईंट पंचवीस, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी काय होणार, पंचवीस टक्के. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंचवीस टक्के. प्रश्न नंबर तीन, नऊ हजार नऊशेचे नऊ टक्के किती? मित्रांनो नऊ हजार नऊशेचे नऊ टक्के किती? मग आता नऊ हजार नऊशेचे चाचीचे म्हणजे गुणाकार आणि नऊ टक्के बरोबर किती? मग आता चाचीचे म्हणजे गुणाकार, मग आता नऊ हजार नऊशे गुणिले नऊ आणि भागिले शंभर. मग आता नऊ हजार नऊशे गुणिले आपल्याला नऊ करावं लागणार. नऊ हजार नऊशे गुणिले नऊ, नऊ शून्य शून्य नऊ शून्य शून्य नव्वा नव्वा एक्क्याऐंशी हातचे आले आठ, नव्वा नव्वा एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद, गुणाकार आला एकोणनव्वद हजार शंभर आणि छेद शंभर, अंश छेद काटाकाटे एक शून्य गेला, एक शून्य गेला. मित्रांनो आठशे एक्क्याण्णव हे आलं आपलं उत्तर. या ठिकाणी आपण भागाकार केला. मित्रांनो भागाकार तुम्ही असा करू शकता किंवा आणखी वेगळ्या पद्धतीनं सुद्धा भागाकार करू शकता. अंश छेद दोन दोन शून्य गेले, आठशे एक्क्याण्णव छेद एक. मग आता एकने जर आठशे एक्क्याण्णवला भाग दिला तर आठशे एक्क्याण्णवच येणार आहे, म्हणून मी डायरेक्ट या ठिकाणी लिहिलं आठशे एक्क्याण्णव. नऊ हजार नऊशेचे नऊ टक्के म्हणजे किती या ठिकाणी आठशे एक्क्याण्णव, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आठशे एक्क्याण्णव. प्रश्न नंबर चार, उत्कर्ष सहकारी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला दोन हजार दोनशे चाळीस सभासदांपैकी पस्तीस टक्के स्त्रिया भागधारक सर्वसाधारण सभेला उपस्थित होत्या. जर सभेला शंभर टक्के भागधारक उपस्थित असतील तर संस्थेच्या सर्वसाधारण सभेला किती पुरुष भागधारक उपस्थित होते? मित्रांनो उत्कर्ष सहकारी संस्था आहे, वार्षिक सर्वसाधारण सभेला दोन हजार दोनशे चाळीस सभासदांपैकी म्हणजे एकूण जे सभासद आहेत ते आहेत दोन हजार दोनशे चाळीस. दोन हजार दोनशे चाळीस हे आहेत एकूण सर्वसाधारण एकूण सभासद. आता त्यापैकी पस्तीस टक्के स्त्रिया भागधारक उपस्थित होत्या, म्हणजे थोडक्यात पस्तीस टक्के आहेत स्त्रिया. स्त्रिया ज्या सभासद आहेत त्या आहेत पस्तीस टक्के. मित्रांनो स्त्रिया जर पस्तीस टक्के असतील आणि शंभर टक्के भागधारक उपस्थित असतील, मित्रांनो शंभर टक्के भागधारक उपस्थित होते, मग आता स्त्रिया पस्तीस टक्के झाल्या, मग खाली पुरुष किती असतील तर पुरुष असतील पासष्ट टक्के. पुरुष बरोबर पासष्ट टक्के म्हणजे एकूण शंभर टक्के सभासद उपस्थित होते, म्हणजे स्त्रिया आहेत पस्तीस टक्के, पुरुष आहेत पासष्ट टक्के. तर आपल्याला शोधायचं आहे संस्थेच्या सर्वसाधारण सभेला किती पुरुष भागधारक उपस्थित होते. मग एकूण आहे दोन हजार दोनशे चाळीसच्या पासष्ट टक्के आपल्याला मित्रांनो काढायचे आहेत. काय, दोन हजार दोनशे चाळीसच्या पासष्ट टक्के बरोबर किती, एवढं आपण शोधलं म्हणजे आपल्याला उत्तर मिळणार. म्हणजे काय करणार आपण, दोन हजार दोनशे चाळीस गुणिले पासष्ट आणि भागिले शंभर. आता आपण करणार दोन हजार दोनशे चाळीस गुणिले पासष्ट यांचा गुणाकार.
दोन हजार दोनशे चाळीस गुणिले पासष्ट, पाच शून्य शून्य पाच चौक वीस, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा, हातचा आला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा. त्यानंतर दशकाचा शून्य सहा शून्य शून्य, सहावी चौक चोवीस, हातचे आले दोन, सहावी दोन्ही बारा तेरा चौदा, हातचा आला एक, सहावी दोन्ही बारा आणि एक तेरा. या ठिकाणी होईल बेरीज शून्य शून्य चार आणि दोन सहा, चार आणि एक पाच, तीन आणि एक चार, एकाशी एक. तर उत्तर आलं आहे मित्रांनो एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे. बघा या ठिकाणी एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे भागिले आपण करणार शंभर. अंश छेद काटाकाटी एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला. मित्रांनो उत्तर आलं एक हजार चारशे छप्पन्न एवढे पुरुष भागधारक उपस्थित होते. हे आहे आपलं उत्तर आणि हे आहेत पुरुष. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, या ठिकाणी एक हजार चारशे छप्पन्न. प्रश्न नंबर पाच, एका शाळेतील दोन हजार तीनशे विद्यार्थ्यांपैकी सत्तर टक्के विद्यार्थी दररोज सूर्यनमस्कार घालतात, तर किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाही? मित्रांनो एका शाळेत दोन हजार तीनशे विद्यार्थी आहेत, म्हणजे एकूण विद्यार्थ्यांची संख्या झाली, एकूण विद्यार्थी आहेत दोन हजार तीनशे. आता त्यापैकी सत्तर टक्के विद्यार्थी सूर्यनमस्कार घालतात, म्हणजे या ठिकाणी सत्तर टक्के सूर्यनमस्कार घालतात म्हणजे तीस टक्के घालत नाही. बरोबर मित्रांनो, सत्तर टक्के विद्यार्थी सूर्यनमस्कार घालतात म्हणजे तीस टक्के सूर्यनमस्कार घालत नाही. म्हणजे आपण तेवीसशेच्या, आपल्याला प्रश्न काय विचारला, किती टक्के विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाही, तर तीस टक्के. कशाच्या तीस टक्के, तर दोन हजार तीनशेचे तीस टक्के आपल्याला शोधायचे. तीस टक्के बरोबर किती? मग अतिशय सोपं आहे, दोन हजार तीनशे गुणिले तीस आणि भागिले शंभर बरोबर. आता दोन हजार तीनशे गुणिले आपण या ठिकाणी तीस करणार, दोन हजार तीनशे गुणिले तीस जर या ठिकाणी केलं तर शून्य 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 आणि शून्य, त्यानंतर दशकाचा शून्य, तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य, तीन त्रिक नऊ आणि तीन दोने सहा. मित्रांनो या ठिकाणी गुणाकार आला एकोणसत्तर हजार. मग आता या ठिकाणी एकोणसत्तर हजार छेद जर आपण शंभर केलं, अंश छेद काटाकाटी एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक गेला, एक गेला, म्हणजे खाली किती राहिले तर सहाशे नव्वद. मित्रांनो, एकूण जे विद्यार्थी आहेत त्यातले सत्तर टक्के विद्यार्थी सूर्यनमस्कार घालतात, तीस टक्के विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाही. मग ती तीस टक्के म्हणजे किती? सहाशे नव्वद विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाही. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहाशे नव्वद. प्रश्न नंबर सहा, शंभरचा शेकडा पाच हा दहाच्या शेकडा दहापेक्षा कितीने लहान किंवा मोठा आहे? मित्रांनो, शंभरचा शेकडा पाच म्हणजे शंभरचे पाच टक्के, शंभरचे पाच टक्के, शंभरचा शेकडा हा दहाच्या शेकडा दहा. आता या ठिकाणी आपल्याला पुन्हा दहाचे दहा टक्के काढायचे. दहाचा दहाच्या शेकडा दहापेक्षा कितीने लहान किंवा मोठा आहे? आता शंभरचे आपण पाच टक्के काढूया. मग आता शंभरचे पाच टक्के काढायचे म्हणजे काय? शंभर गुणिले पाच आणि भागिले शंभर. शंभर गुणिले पाच केलं तर किती येणार? पाचशे. छेद शंभर केलं, एक शून्य गेला, एक शून्य गेला, पाच छेद एक म्हणजे उत्तर किती आलं? पाच. शंभरचे पाच टक्के म्हणजे मित्रांनो उत्तर आलं पाच. त्यानंतर आता दहाचे दहा टक्के म्हणजे काय? दहा गुणिले दहा भागिले शंभर. दहा गुणिले दहा किती होणार? दहावी दहा शंभर आणि छेद शंभर. मग या ठिकाणी अंश आणि छेद जर सारखा असेल तर उत्तर किती येणार? एक येणार. म्हणजे दहाचे दहा टक्के म्हणजे किती? एक. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला आहे, शंभरचा शेकडा पाच हा दहाच्या शेकडा दहापेक्षा कितीने लहान किंवा मोठा आहे? म्हणजे थोडक्यात आता हे पाच एकपेक्षा कितीने लहान किंवा मोठे आहेत? तर पाच हे एकपेक्षा, पाचातून एक जर आपण कमी केला तर किती राहणार? पाच हे एकपेक्षा चारने काय आहेत? चारने आहेत मोठे. पाच हा एकपेक्षा चारने आहे मोठा. म्हणजेच सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चारने मोठा. प्रश्न नंबर सात, पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? मित्रांनो, असत्य म्हणजे चुकीचं. चुकीचं विधान कोणतं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. चारही पर्यायांचा आपल्याला विचार करावा लागेल. पर्याय क्रमांक एक आहे शंभरचा शेकडा वीस बरोबर वीस, म्हणजे थोडक्यात शंभरचे वीस टक्के. शंभरचा शेकडा, शेकडा म्हणजे टक्के किंवा पर्सेंटेज, शंभरचे वीस टक्के. मग आता शंभरचे वीस टक्के आपण काढणार मित्रांनो. शंभरचे वीस टक्के कसे काढणार तर शंभर गुणिले वीस आणि छेद शंभर. शंभर गुणिले जर आपण या ठिकाणी वीस केलं तर वीस आहे असेच लिहून घेणार, शंभरावरचे दोन शून्य देणार या ठिकाणी दोन हजार आणि छेद शंभर. मग एक शून्य गेला, एक गेला, एक गेला, एक गेला, खाली किती राहिले वीस. मित्रांनो शंभरचे वीस टक्के म्हणजे वीस उत्तर येतं आणि हे विधान बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक दोन, दोनशेचा शेकडा दहा बरोबर वीस. मग आता थोडक्यात दोनशेचे दहा टक्के बरोबर. आता दोनशेचे दहा टक्के काढायचे, कसे काढणार? दोनशे गुणिले दहा भागिले शंभर. दोनशे गुणिले जर दहा केलं तर या ठिकाणी आपण दोनशे लिहून घेणार, दहावरचा एक शून्य देणार, झाले दोन हजार आणि छेद शंभर. एक शून्य गेला, एक गेला, एक गेला. या ठिकाणी पुन्हा किती उत्तर आलं? पुन्हा मित्रांनो उत्तर आलं वीस. मित्रांनो पुन्हा एक गोष्ट समजून सांगतो, बऱ्याच मित्रांना सम असं वाटत असेल की अंश आणि छेद काटाकाटी होते, एक शून्य गेला, एक गेला, अंशाचा गेला, छेदाचा गेला. मग आता या ठिकाणी वीस छेद एक आहे म्हणजे वीस भागिले एक, वीसला जर आपण एकने भाग दिला तर मित्रांनो उत्तर वीसच येणार आहे. म्हणजे ज्यावेळेला छेद एक असतो आणि अंशस्थानी वीस आहे म्हणजे आपला भागाकार वीसच येणार आहे, म्हणून डायरेक्ट त्या ठिकाणी वीस घेतले. मग आता पर्याय क्रमांक दोन सुद्धा बरोबर आहे. पुन्हा आपण जातोय पर्याय क्रमांक तीनकडे. चारशेचा शेकडा पाच म्हणजे चारशेचे पाच टक्के बरोबर. आता चारशेचे पाच टक्के काढायचे मित्रांनो, कसे काढणार? चारशे गुणिले पाच भागिले शंभर. चारशे गुणिले जर पाच केलं तर चार पंचवीस म्हणजे पुन्हा आले दोन हजार छेद शंभर. एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, पुन्हा उत्तर आलं आपलं वीस. आणि आता मित्रांनो तीनही पर्याय बरोबर आलेले आहेत. तीन पर्याय बरोबर असेल तर चौथा पर्याय आपोआपच काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. पण आपण पुन्हा करून बघूयात. तीनशेचा शेकडा दहा, तीनशेचे दहा टक्के, तीनशेचे दहा टक्के बरोबर तीनशे गुणिले दहा भागिले शंभर. मग आता तीनशे आहे असेच लिहून घेणार, दहावरचा एक शून्य झाले तीन हजार छेद शंभर या ठिकाणी करणार. अंश छेद काटाकाटी एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य. या ठिकाणी उत्तर आलं मित्रांनो तीस. आपल्याला या ठिकाणी उत्तरात दिलेलं आहे वीस आणि आपलं उत्तर येते तीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार हा चुकीचा आहे. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीनशेचा शेकडा दहा बरोबर वीस हे विधान असत्य आहे. प्रश्न नंबर आठ, साठचे तीस टक्के बरोबर किती? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. साठचे तीस टक्के बरोबर किती? मित्रांनो, ज्या वेळेला अशा प्रकारचं उदाहरण असेल त्यावेळेला अतिशय सोपं आहे. बघा, एकक स्थानी शून्य आहे म्हणजे साठच्या एकक स्थानी शून्य आहे आणि तीसच्या सुद्धा एकक स्थानी शून्य आहे. अशा वेळेला मित्रांनो काय करायचं, शून्य शून्य सोडून द्यायचे आणि फक्त सहा आणि तीनचा गुणाकार करायचा, म्हणजे सहा गुणिले तीन बरोबर अठरा, सहा त्रिक अठरा, म्हणजे साठचे तीस टक्के म्हणजे किती झाले, अठरा झाले. मित्रांनो, आणखीन एक मी उदाहरण समजून सांगतो, म्हणजे आपलं आठव्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार अठरा. बघा या ठिकाणी एकशे पन्नास, बघा आता एकशे पन्नास गुणिले मी या ठिकाणी घेतो चाळीस, एकशे पन्नासचे चाळीस टक्के, हां आता या ठिकाणी गुणाकार म्हणण्याऐवजी चे म्हटलं असतं तरी पण चाललं असतं. एकशे पन्नासचे चाळीस टक्के बरोबर. आता या ठिकाणी दोन्हीच्या पण काय आहे, एकक स्थानी शून्य आहे, एकशे पन्नासच्या एकक स्थानी शून्य आणि चाळीसच्या पण एकक स्थानी शून्य आहे, म्हणजे काय करणार, फक्त पंधरा आणि चारचा या ठिकाणी काय होणार, गुणाकार होणार. पंधरा चोक साठ, म्हणजे या ठिकाणी पंधरा गुणिले चार बरोबर या ठिकाणी किती आहे, साठ येणार, म्हणजे एकशे पन्नासचे चाळीस टक्के म्हणजे साठ आलं. त्या पद्धतीनं आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय नंबर चोवीस पॉईंट एक संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.